पाखळल्या फलत्याच काडी धडधड करडी <PN��> पाखळल्या फलत्याच काडी धडधड कर दिय काळजच नाडी भारी भारी लय भारी आजीवाई तक वारी भारी भारी लय भारी आजीवाई तक वारी भारी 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 माझी बाई तग भारी अरे भारी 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 बाई तग भारी अहो दमल्या असाल गाडी पसून पसून खुलाय ना लगेच कळत गाड्या मी किती दमतोय ते मग आता माझा नवरा एवढी मेहनत करते एवढी गाडी चकाचक करतोय म्हणल्या बर तुला ग अयो काय सांग तुम्हाला अपसर असते का नाही अगदी बंगलान घरनुसती आयुष्यात चालली मला पण तसंच वाटतय ग हा ना मागच्या वेळेस ती पैशा पाण्याचं आपली सगळी सोय करून घेतली म्हणून बरं झालंय नाहीतर काय नसतो ना मालक का आपला नुसता यायचं पैशाचं काय काय केलं गाडी घेतली कुत्र घेतलं डॉक्टर आणला आपला अजून काय काय पाहिजे आणि ते गर्बित असलं धनेद्रनवती होत आपण काय करू आता सगळं काय व्यवस्थित चाललंय अगदी सुखा सुखाचा संसार राजा राणीचा तू काय केलं रे यार कुठ काय केलं अरे तुझ्या नावाचं लेटर आलंय लेटर पोस्ट पण लेटर घेऊन आलाय बघ काय केलं तुझ्या गावात बातमी काढली डॉक्टर डॉक्टर गावात खबर फुटली सुटली गावात खबर कधी मी हाँ। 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 चार पाच वर्षापूर्वी परीक्षा दिली ती ती पण कोप्या करू करू लोकांच्या हाता पाया पडलो होता व कसा तरी पास झालो म्हणायचं सरकार पण किती चांगलंय बघा ना चार पाच वर्षापूर्वी परीक्षा दिली त्याच्या आता रिझल्ट आलाय आरोले <laughs> का एकट्या एकट्याने परीक्षा दिली मला सांगितलं नाही तू या आता तू किंवा मलाच माहिती नाही मी कसा डॉक्टर झालो जा ते झाले ना बया ते महत्वाचं एवढा आनंद मोठा झालाय तुमचं काय हो तोंडवाकडे केलंय आनंद झालाय आता मला काय काय बघावं लागलं माझी मला माहिती आता सगळी लोक तुझ्याच घरी येतील भाऊजी ढोल डोल बिशे मिरून सगळी तयारी झाली असतो आणि तयारी करतो लवकर जावायंकर किती आनंद झालाय पहिलाच यो आनंद काय मावत नव्हता अजून डबल आनंद डबल आनंद आता सगळी फुकटी हि साधा मला तापलो तापलो घेतल का येऊ द्या किती फुगटी मी आहे की तुम्ही कशाला टेन्शन घेताय तू आहे मग तुला जमल ना ग पण हा काशीवर सोडून द्या बरोबर हँडल करते येऊ दे पैसा बस माणसं आली की पैसा माणसं आली की पैसा पण डोक्याला काय ताप नाही ना नाही होत तुम्ही चला आपण करू चल या काही खरं नाही हा अजून गावात खबर गेली म्हणतात अजून कसं कोणी येईना अहो तयारी करतो असल येतच असत्यान टेन्शन घेऊ पण होय ग हा, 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 हा? मी शोभतो का डॉक्टर म्हणून हो गो बया हे काही विचारणं झालं बाई अहो तुमचा मुखडाचा असा आहे तुम्ही कशात बी शोभूनच दिसताय आता ते बुवा झालतो काय दिसत होतं हा हे ते सगळं शोभून आणि आता डॉक्टर तो काय दिसतात अगं बया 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 नादच शोभतोय <laughs> म्हणल्या बाय पण होय ग हा ही असली गावातली फुकटी मला लई तरास देतील बया आपण हाय की खंबीर दोघ अगं खंबीर दोघं पण यांचे साध आहेत का आताडी काताडी सगळी अशी बंगार झालेली असं सांडल्यात आणि ह्यांचं मला काही करता येईल का ऑपरेशन वगैरे झालं ऑपरेशन करायला नाही यायचं आणि मला काय जमतंय का हाय का मायड कातर कापायला कातर हा अग बया घ्या अहो तुम्हाला माहित नाही काय माझ्याकडे शिलाई मशीनची कैची आहे की कांदा कापायचा आहे की चांगली दार लावलेली आहे टेन्शनच घेऊ नका तुम्ही अजिबात नाही या सकाळच्या पाठीची काशी आहे सखा सखाजीराव अभिनंदन अभिनंदन आईला गावातून रोशन केलं चंगे मंगे काय गावात डोंडुकली डॉक्टर झालाय डॉक्टर झालाय okay. आईला बर झालं बाबा सख्या आईला तुला एवढं डोकं असं वाटत नव्हतं रे पण आता काय काळजी करायची नाही hmm. जिकड कर तिकडे तुझ्या नावाचे बॅनर hmm. नेम प्लेट hmm. आता काय काळजीच तुझ्या पाठी बघा हो चेअरमन उभा चे आहे आणि ह्याच्या तुमचं फुकटात करावं लागेल काय नाही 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 त्यातलं काय नाही आता सख्या तू माझा फॅमिली डॉक्टर फॅमिलीच काय बोलू नका फॅमिलीच काय बोलू नका फॅमिली म्हणजे ते आपला घरगुती डॉक्टर अच्छा घरगुती मग बोला बापू लागतो मी बर काय मोठ मोठे लावायचं निघा निघा म्हणजे थांबा थांबा पाहून पाहून चार तुरणगोड करून जा सगळ्यांसाठी सरबत घ्या तुम्ही घ्या रे तुम्ही घ्या पाव घ्या नाही असं कस आमच्या घरी सगळ्या पाहुण्यांना सर्वत भेटणार आज काय गोडवाय पहिल्यापासूनच पहिल्यापासूनच मी बनवलंय मी मस्त आहे बस बस लय पिऊ हे म जाऊ दे आपण आता काय करायचं सकाराम डॉक्टर आणि आपला फायदा करून घ्यायचा आता फॅमिली डॉक्टर आहे ना काय पैसे गरज असत नाही ऐका डॉक्टर साहेब आमचं म्हणणं असं आहे की आमची दोघांची उंची वाढेल का उंची वाढेल त्या उंचीचा कोर्स करण्यासाठी मी सहा महिने बाहेर गेलतो वाढवतो सगळं उपचार आहेत आपल्याकडे बरं मला एक सांग तुमच्या दोघातली उंची कुणाची वाढवायची पाहिजे वाढवायची तुझी

अजून अजून थांब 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 जर नाही आता उंच वाढवायची मला थोडं स्वस्त मग अजून थोडी अजून थोडी वाढवलं हाल हाल झालं

वाढणार मला माहिती तरी चांगला बरं आता एक काम ह्याचं झाले तुला वाढवू का लगेच नको हा नको का या कधी बाजारी वाढवायचीच नाही नको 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 डॉक्टर साहेब त्याला काय खाली त्याच्या अजून लय उंची वाढ मला वाढवायचीच नाही नको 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 बाजाली लय भारी वाढली उंची बाजाली घ्या खाली तुला उद्या ये उद्या उद्या अजून थोडा वाढव बर का जरा जास्त वेळ थेरपी देऊ आपण काशी गे वाढतील वाढवायची म्हणलं माझवी वाढ आता का उंची अजिबात नाही बाहेरच्या लोकांची आपण दुसऱ्यांच्याच उंच वाढू ला डॉक्टर झाल्यापासून जरा बारीच वाटायला लागले बर का माणसा उपचार होत्यात आराम पडतोय नाव होतय हा हा लो आहे भेटतोय हा विनोंद धन्यवाद धन्यवाद बसा बसा ओ, बसा माझ ना तुमचं नाव हा तुम मी कष्ट केलं माझं नाव मोठ तुमचं कस काय अरे तुला मदत केली नाही का मी लय मदत करून दमले मग जवा नाही तेव्हा माझं खाल्ल्याला काढलं पैसे घेतलेलं काढलं आणि आता लय मला लागले सांगायला बघ आता ते जाऊ दे सगळं बाजूला बर तू डॉक्टर झालास का नाही मला आता का जरा एक प्रॉब्लेम प्रॉब्लेम हा। हा। काय प्रेशरचा <laughs> प्रेशरचा अहो मी स्पेशल काय केलं असा मग माझ्यावर इलाज कर इलाज एका बुक्कीत इलाज करेल तुमचा हा बुक्कीत अहो तो इलाजच तसा आहे एक बुक्की टाकली ना की तुम्ही सगळे मोकळे होताल म्हणजे बुक्की मारल्यावर मोकळं होतो हो खर खर बरोबर बघायचं जोपा जोपा आरदम हा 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 बरं मला एक सांग तुम्हाला कस का सुचलो बा माझ्याकडे घ्यायला अरे सगळ्या गावात तुझी चर्चा ना सगळ्या गावात माझी चर्चा चंगो मंग भेटले होते हे म्हणले आमची उंची वाढवून उपाय केला त्या लव उच नाही काय झालं ना उंची वाढ चंगूची मंगूची बरोबर म्हणून म्हणलं चला आपण पण जावं त्याच्या बरोबर आहे का नाही चांगलं इलस कर बरं का एकच नंबर घ्या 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 बर बर म्हणजे तुमचा फक्त प्रॉब्लेम म्हणायचा आहे ना

कस रे काय हो कोठा सगळा पार जॅम झालता मी कसा एका बुकीतच पागावला बघा आता उद्या सकाळी तुमचा सगळा प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला उठा उठा बरं वाटत काय तू जाईल चांगलंय चांगलं चांगलं ना आता मोकल, हा आता उद्या सकाळी बघा तसं मोकळ मोकळ वाटेल तुम्हाला जावा जावा थांबा तसं जाऊ नका काशी अगे काशी मालकांना सरबत आणून दे सरबत प्या म्हणजे अजून सकाळी तुमचा प्रेशरचा प्रॉब्लेम सॉल नक्की नक्की सर्वत्या सरबत्या चांगले हा ओले चांगले <laughs> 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 <नेकी? laughs>

अजून बनू अजून बनू सकाळी हा सकाळी आराम पडेल काळजी नसावी आणि अजून कोण असते गावातले तर सांगा मला आयला हे उंचीचा उपयोग केला भारी वाटलो आता या मालकाचा कोठा सगळा उद्या सकाळी साप चहायला दोन दोन टिके असल्या आलगे आपल्याकडला सांबा, सांबा, गया। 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 थांबा थांबा गडबड करू नका आतमध्ये पण डॉक्टर तपासतात पडू नका लाईन उभे राहा लाईनीने उभे राहा साईडला वा थांबा बघून येतो हा जावा तुम्ही जावा चला तुम्ही थांबा इथं डॉक्टर पाच वेळा करा हम्म असं झालं नाही पाहिजे बरं का आलंय लक्षात मला तुमचा प्रॉब्लेम इकडं दे ग जरा फेपर मिठच्या गोळ्या अजून एक दे हा थांबा थांबा ह्या दोन गोळ्या घ्या एक आत्ता घ्या गेल्या गेल्या आणि दुसरी रात्री घ्या आहो पाच मिनिटात थांबल अरे तिथं पण आतमध्ये मेजर काम चालू आहे शांत बसा तिथं पण महत्वाचं काम चालू आहे नेट जावा नेट जावा हा तुम्ही कसला कमी पडत्या आपलं काय झालं डॉक्टर साहेब रातभर नुसतं दांडावतोय आज रात्र असेल वार्गालाय कधी मंग्या तर कधी चांग्या आज नुसते वारीची फेरी चालली असू द्या असू द्या आले आले मारे लक्षात तुमचा प्रॉब्लेम अजून दोन दे हम्म ही दोघ आहेत ना त्या दोन गोळ्या घ्या कधी खाताल हा एक रात्री खाली सकाळी खा तू पण रे फरक पडल काळजी करू नका मी आहे या अरे अवश्य पडल काही काळजी करू नका हाय लाईटच लागले सख्या अरे काय रे अरे मारू मारू सगळं सुजलं सुजलं ह्यांचा पण प्रॉब्लेम माझ्या लक्षात आलेला आहे तोंडात टाका आणि दुसरी आहे ना संध्याकाळी खावा एकच नंबर लवकर जावा बाजूने जाव बाजूनी जायला सुटल बाबा शहाय झाली मागून एक एका मागून एक सगळं आखं गाव तुझ्याकडे कसं काय आलं येणारच की काय तर साथ आलेली दिसती हाय काय गो त्यामुळं गर्दी होती स्वातीचा आजार हा आणि मला कसं काय झालं नाही कस काय झालं तुमच्या वेळी सरबत संपलं तर सरबत आणि ही काय सरबतची हो ग काय नाही काल मी सरबतात फक्त जमाल वाटा जमाल गोटा हायला मी डॉक्टर असत मला कसं काय जमाल गोटा बरं झालं सरबत मी आपलं नाही त्याच्यासाठी घरातली बाईची डिग्री घ्याव लागते <laughs> <तीच्चा। तीच्चा>। असे <laughs> <तीच्चा। laughs> काय <है? laughs> आयला म्हणजे म्हणून तुझ्या इथं सगळे लोक <laughs> आली आयला चालीस कामात केली किराय तू आय हरी भारी लय भारी माझी वैतागारी हरी भारी भारी लय भारी माझी बाई तग भारी भारी लय भारी माझी वै तग भारी लय भारी आजी वय तग